तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आज आपण परत एक सुंदरशी रेसिपी घेऊन आलेलो आहोत. त्याचं नाव आहे पपई आणि बीटाचे लाडू. अतिशय पौष्टिक असणारे हे लाडू आपण तयार करूया. चला तर मग हे तयार करण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे सुरुवातीला खजूर लागणार आहेत. मी दहा ते बारा खजूर घेतले आहेत. त्यातल्या बिया काढून खजुराचं जे काही मगज आहे ते एका वाटीत गरम पाणी टाकून भिजत घालायला ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर अर्धा किलोची पपई घेतलेली आहे. या पपईचे वरचे साल काढून याच्या अगदी बारीक बारीक फोडी आपल्याला करून घ्यायच्या आहेत. पपई गोड असली तर अतिशय सुंदर, कारण आपण या रेसिपीमध्ये साखर किंवा गूळ असं काहीही वापरणार नाही. पपईचा गोडपणा, बीटचा गोडपणा, खजूरचा गोडपणा आणि असल्यास खारकेच्या पुडेचा गोड गोडपणा या रेसिपीमध्ये पुरेसा होतो. आता पपईच्या छोट्या छोट्या फोडी करून ठेवून दिल्यानंतर आता मी एक मध्यम आकाराचे बीट घेतले. वजनी जर बघितलं तर साधारण दीडशे ग्राम हे बीट असतील. या बीटाची साल काढून छान याचा किस करून घेतलेला आहे. किसनीच्या मोठा तोंडाने आपल्याला या बीटाचा किस करून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही जर छोट्या फोडे करून नंतर मिक्सरमधनं काढून जरी घेतला तरी चालेल, पण त्याला पाणी सुटतं म्हणून किस केलेलाच बरा. आता स्टफिंगसाठी आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे साधारण पंधरा ते वीस काजूच्या काजू लागतील आपल्याला. त्यानंतर अर्धी वाटी desiccated coconut आणि थोडेसे बदामाचे काप मी टा त्यामध्ये टाकलेलं आहे. खजूर आपण जे भिजत घातले होते ते टाकले आहेत. दोन चमचे मलाई टाकली आहे आणि दोन चमचे मिल्क पावडर टाकली आहे. एक वाटी मिल्क पावडर आपण घेतली होती, त्यातले दोन चमचेच आपल्याला इथे वापरायचे आहे. त्यानंतर हे जे सारण आपलं तयार झालेलं आहे ते एका प्लेटमध्ये काढून फ्रीजमध्ये थंड करायला आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर एक नॉनस्टिकची कढई आपल्याला घ्यायची आहे. कढई शक्यतो नॉनस्टिकचीच घ्या, म्हणजे छान यामध्ये हे सारण छान सुटतं. नंतर कढईला कढई सोडायला लागतं तेव्हा हे आपल्याला कळतं की हे सा झालेलं आहे म्हणून, चिटकत नाही नॉनस्टिकमध्ये. मग थोडंसं एकच चमचा मी तूप घातलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला बीटचा जो काही किस आपण तयार करून घेतला होता तो घातला. त्यानंतर तुपाची कोटिंग बीटला झाल्यानंतर यामध्ये पपईच्या फोडी घालायच्या आहेत आणि याला छानसं हलवून घ्यायचं आहे. पाच मिनटासाठी याला वाफ आणण्यासाठी झाकण घालून ठेवून द्यायचं आहे. पाच मिनटानंतर झाकण काढून परत याला आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साह्याने तुम्ही करू शकता किंवा पावभाजीचं स्मॅशर तुमच्याकडे असेल त्याने सुद्धा तुम्ही याला मॅश करून घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला एक वाटी दूध घालायचं आहे. आधी अर्धी वाटी टाकलं आहे मी. उरलेली जी काही मिल्क पावडर होती दोन चमचे आपण स्टफिंगमध्ये टाकली आणि त्यानंतर जी उरलेली होती ती यामध्ये घातली. परत मग उरलेलं जे काही अर्धी वाटी दूध आहे ते परत आपण यामध्ये घालणार आहोत. परत याला चमच्यानी छानसं हलवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून याला एक सात ते आठ मिनटापर्यंत वाफ आणायची आहे.
यातलं दूध पूर्णपणे ॲब्झॉर्ब झालं पाहिजे. नंतर झाकण काढून आपल्याला यामध्ये एक वाटी desiccated coconut टाकायचं आहे आणि परत एकदा परतून याला पाच मिनिटाची वाफ आणायची आहे. या सगळ्या प्रोसेसला साधारण सतरा अठरा मिनटं लागू शकतात. क्वांटिटी किती आहे त्यावरही हे अवलंबून असतं. आता जेव्हा आपण झाकण काढतो त्यावेळेला हा या मिश्रणाला घट्टपणा आलेला दिसेल आपल्याला. त्यानंतर मी एक वाटी यामध्ये खारीक पावडर टाकलेली आहे. जर तुमच्याकडे खारीक पावडर नसेल तर तुम्ही परत इथे खजूर वापरू शकता. खजुराचे छोटे छोटे काप करून जर तुम्ही टाकले तरीही हरकत नाही. आता यामध्ये बीटचा गोडपणा आहे, खारकेचा गोडपणा आहे आणि पपईचा गोडपणा आहे, यामुळे साखरेची गुळाची आवश्यकता अजिबात भासणार नाही. त्यानंतर परत पाच मिनिटांनंतर आपल्याला बघायचं आहे, जसं हे मिश्रण कढईला सोडायला लागतं आणि यातनं तूप थोडं थोडं सुटायला लागतं तसं आपल्याला याचा गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण गार करायला ठेवून द्यायचं आहे. पाच ते सात मिनटं, दहा मिनटं आपण हे फ्रीजमध्ये ठेवू शकतो. त्यानंतर गार झाल्यानंतर या बीट पपईचं जे काही मिश्रण आहे त्याची छोटीशी वाटी करायची आहे आणि या वाटीमध्ये आपण जो काजूचं स्टफिंग तयार केलं होतं ते एक छोटासा गोळा त्यामध्ये स्टफ करायचा आहे. हाताला कुठल्याही प्रकारचं तूप तेल लावण्याची आवश्यकता नाही, कारण desiccated coconutमुळे आपोआपच हाताला तूप सुटायला लागतं. आता याला छानसं गोल आकार देऊन याला desiccated coconutमध्ये आपल्याला कोट करून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे वरती आपल्याला ड्रायफ्रूट्स लावायचे आहेत. तुम्ही पिस्ता लावू शकता, काजू लावू शकता, बदाम लावू शकता. मी इथे पंपकिन सीड्स घेतलेले आहेत. आता हे सगळे लाडू तयार झाल्यानंतर आपण एका डिशमध्ये सर्व करणार आहोत आणि तोडल्यानंतर हे लाडू अतिशय सुंदर दिसतात. दिसायला तर अप्रतिमच आहेत, पण खाण्यासाठी देखील अतिशय पौष्टिक असणारे हे लाडू घरात सगळ्यांना आवडतील. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे आवडीने खाल्ले जातील. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.